आज आपल्या विद्यालयामध्ये सन 2001 ते 2005 इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. यामध्ये आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य आदरणीय ठोंबरे सर, पर्यवेक्षक आदरणीय आरसोडे सर. सर, आजच्या या भव्यदिव्य कार्यक्रमाबद्दल आपली जी प्रतिक्रिया आहे नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल.
आज आपल्या जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सन 2001 ते 2005 दहाव्या वर्गामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. आज 4 जानेवारी शिक्षण प्रसारक मंडळ वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर यांचा स्मृती सोहळा मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी पूर्ण संस्थेच्या पूर्ण शाळेमध्ये साजरा होत असतो आणि त्याचं औचित्य साधून आज आपण माजी विद्यार्थी मेळावा ठेवला. त्याची पूर्वतयारी साधारणतः 1.5 महिन्यापासून सुरू केली. त्याचे प्रमुख श्री पाटोळे सर होते. त्यांनी पूर्ण वर्गाच्या हजेऱ्या काढून सर्व शिक्षकांची बैठक झाली. बैठकीमध्ये माझ्या सर्व शिक्षक बंधूंनी सर्व वर्ग वाटून घेतले. दोन दोनच्या गटाने त्यांनी सर्व विद्यार्थ्यांशी हजेरीवरून संपर्क केला, त्यांचे मोबाईल नंबर मिळवले. अतिशय तहान भूक विसरून सर्वजण त्या ठिकाणी 1.5 महिन्यापासून कामाला लागले. त्याचं फलित आज आम्हाला या ठिकाणी मिळालं की आज या मेळाव्याला भरभरून अशी उपस्थिती त्या विद्यार्थ्यांची होती. सकाळपासून 11 वाजेपासून विद्यार्थी या प्रांगणामध्ये आले, अजूनसुद्धा त्यांचं मन या प्रांगणामधून निघावंसं असं होत नाही. आणि त्यामध्ये सुरुवातीला या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमचे पालक संचालक सहदेवराव सुरडकर होते, त्यासोबत संतोष अप्पा खबुतरे संचालक शिक्षण प्रसारक मंडळ चिखली हे होते. मार्गदर्शक म्हणून माजी प्राचार्य श्री हिवाळे सर होते, त्यांनी सुद्धा छान मार्गदर्शन केलं. धाड तालुका संघचालक बारसकर सर यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आमच्या पाठीवर नेहमी हात ठेवणारे आमचे जे सल्लागार मंडळी आहे, मदन नाना गवते असतील, शिशराव भाऊ गवते असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहकार्य आम्हाला या मेळाव्यासाठी केलं. या मेळाव्यामध्ये आजचे जे कार्यक्रम झाले त्यामुळं अजूनही आमचंही मन या मेळाव्यामधून निघावंसं असं होत नाही. जी रचना आहे त्यासाठी सर्व माझ्या शिक्षक बंधू, प्राध्यापक, त्यानंतर कर्मचारी वर्ग यांनी अतिशय अतोनात अशी मेहनत घेतली आणि या विद्यार्थ्यांच्या ज्या आजच्या प्रतिक्रिया आहे या खरोखरच खूप अशा भावनाप्रधान प्रतिक्रिया होत्या. काही मुली तर अक्षरशः त्या ठिकाणी त्यांना भावना त्यांच्या अनावर झाल्या, रडायला सुद्धा लागल्या. तर त्या इतक्या वर्षानंतर 20 वर्षानंतर खरोखर शाळेनं सहभाग घेऊन हा मेळावा घडून आणला, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ झालो. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि पुनश्च या मेळाव्यासाठी ज्यांचे ज्यांचे मला सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि संचालक मंडळाने जी प्रेरणा दिली त्याबद्दल शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व संचालक मंडळांचे सुद्धा आम्ही शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.